ही गोष्ट आहे एका दैवी अस्तित्वाची, ज्याचा प्रवास 15व्या शतकात सुरू झाला आणि जो आजही भक्तांसाठी मार्गदर्शक ठरतो. फार पूर्वी 15व्या शतकात श्रीमद नृसिंह सरस्वती हे दत्त अवताराचे एक तेजस्वी रूप म्हणून पृथ्वीवर वावरत होते. भक्तांना मार्गदर्शन केल्यानंतर सन 1458 मध्ये नृसिंह सरस्वती यांनी एका गहन प्रवासासाठी स्वतःला सज्ज केले. त्यांनी कदलीवनात प्रवेश केला आणि तेथे महासमाधी घेतली. ही समाधी म्हणजे केवळ विश्रांती नव्हती, ती होती 300 वर्षांहून अधिक काळ चाललेली एक दीर्घ योगनिद्रा. नृसिंह सरस्वती त्या कदलीवनात एका झाडाखाली शतकानुशतके शांत अवस्थेत राहिले. वर्षे उलटत गेली आणि 300 वर्षांचा विशाल कालखंड संपल्यानंतर नियतीने एक अनपेक्षित घटना घडवून आणली. एके दिवशी त्याच अरण्यात एक लाकूडतोड्या आपल्या कामासाठी आला. तो मोठ्या मेहनतीने झाड तोडत असताना त्याला कल्पनाही नव्हती की तो कोणत्या पवित्र ठिकाणी उभा आहे. झाड तोडण्याच्या गडबडीत चुकून त्याचा स्पर्श त्या समाधीत असलेल्या महापुरुषाला झाला. लाकूडतोड्याच्या त्या अनवधानाने झालेल्या स्पर्शाने 300 वर्षांची ती दीर्घ समाधी क्षणार्धात जागृत झाली. नृसिंह सरस्वती त्या योगनिद्रेतून बाहेर पडले. समाधीतून जागृत झालेले हेच दैवी स्वरूप म्हणजे श्री स्वामी समर्थ म्हणून ओळखले जाते. ते म्हणजे दत्त अवताराचे म्हणजेच श्रीमद नृसिंह सरस्वती यांचे विस्तारित रूप होते. या चमत्कारी जागृतीनंतर श्री स्वामी समर्थ एका ठिकाणी थांबले नाही. त्यांनी आपला अलौकिक प्रवास सुरू केला आणि संपूर्ण देशात भ्रमंती केली, भक्तांना दर्शन दिले आणि त्यांची कृपा सर्वदूर पसरवली. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भाग नक्की पहा. आणखी एक अद्भुत प्रसंग घेऊन लवकरच भेटू.